नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे रव्याचे लाडू. रव्याचे लाडू कसे बनवायचे आहेत, अगदी तोंडात टाकताच सेकंदात विरघळणारे रव्याचे लाडू बनवायचे आहेत. त्याकरता आपल्याला काय घ्यायचं आहे, दोन वाट्या रवा. अगदी दोन रा वाट्या रवा म्हणजे अर्धा किलो. अर्धा किलो रव्याचे आपल्याला अचूक मेजरमेंटमध्ये लाडू बनवायचे आहे. लाडू पारंपरिक पद्धतीने बनवायचे आहेत. आता विसरत चाललेत आपल्या जुन्या काळच्या आजी पणजीच्या हातची जी रेसिपी असते तशी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या रवा घेतलेला आहे, तर एक वाटी तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आहे, छान असं कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि जरा गरम झालं म्हणजे वितळलं का आपल्याला रवा घालायचा आहे दोन वाट्या. हे पहा, म्हणजे अर्धा किलो आणि पाव किलो आपण तूप घेतलेलं आहे. अगदी कधीही तुम्ही करून पाहिली ही रेसिपी तरीसुद्धा खाऊ शकणारी, लोण्यासारखी तोंडात विरघळणारी रव्याचा लाडू नक्की करून पहा. अगदी भन्नाट रेसिपी आहे. रवा जसा तुम्ही भाजाल त्याप्रमाणे चव अगदी अप्रतिम येते. आपल्याला एक वाटी तूप पुरेसं आहे. आपल्याला पाक करून लाडू बांधायचे आहेत. आता सगळी लोकं तुपाचे लाडू मिक्सरमध्ये घाला किंवा पाक न करता करा, असं वेगवेगळ्या पद्धतीत करत असतात. पण आपल्याला आजी पणजी जसे करायचे लाडू त्याप्रमाणे करायचे आहेत, म्हणजे पाकातले लाडू. कितीही दिवस ठेवू शकता, खराब होत नाही. त्यासाठी काय ट्रिक वापरणार आहे तेही तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल. हे पहा, आपल्या रव्याचा खमंग सुगंध सुटलेला आहे आणि भाजूनही झालेला आहे. कलर बदललेला आहे रव्याचा, पहा तुम्ही पाहू शकता. आणि हा रवा आहे अगदी बारीक, जो चिरोट्यांना आपण रवा घेतो तो झिरो रवा असा घेतलेला आहे.
छान खमंग भाजून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे पुढे पाहू. हे पहा, सुंदर खमंग आणि कलरही वेगळा झालेला आहे आपल्या रव्याचा. आता बाजूला ठेवून देऊ आणि एक टोप ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतलेला त्याच वाटीने पाणी घालायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला साखरही घालून घ्यायची आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही अर्धी वाटी साखर घालू शकता जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर, पण हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता आपल्याला पाक करायचा आहे कसा, झटपट होतो पाक, काहीही वेळ नाही लागत पाक करायला. एक तारी पाक करायचा आहे. पूर्ण साखर विरघळल्यानंतर आपल्याला एक तारीख पाक करायचा कसा तो तुम्हाला सांगते. हे पहा, सतत हलवत राहायचं आहे. पाक करायचा म्हटला का काय काय बायका घाबरतात, पण अगदी सोपा आहे पाक करण्याची कृती. मेजरमेंट अचूक असलं का पाकही छान होतो. ढवळत राहायचं म्हणजे आपली साखर पटकन विरघळली जाते आणि पाकही लवकर होतो. पाक चेक करायची क्रिया तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे पहा, बोटावरती थोडासा पाक घ्यायचा आणि बोटाच्या मध्ये जर तार धरली तर समजायचा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. हे पहा, झालेला आहे आपला पाक आता, आणि काढून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. आपले रव्याची कढई घ्यायची आहे. अगदी मोजक्या साहित्यात रव्याचे लाडू तयार होतात. आता आपला पाक झालेला आहे तो रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा, आणि सगळं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. परफेक्ट पाक झालेला आहे आपला, ना जास्त ना कमी, अगदी योग्य प्रमाणात झालेला आहे.
हे पहा, सुंदर. आता थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे आणि लगेच आपले लाडू वळायचे आहेत. त्यापूर्वी काय करायचं आहे आपल्याला ते सांगणार आहे. दोन सेकंदसुद्धा झाकण ठेवायचं नाही, फक्त थोडीशी वाफ आली पाहिजे आणि वेलची घालून घ्यायची आपल्याला. वेलचीची पावडर एक चमचा फुल घालायचा आहे, म्हणजे त्याच्यातचा स्वाद अगदी भारी येतो. पहा, सुंदर झालेलं आहे बेटर आपलं याचं रव्याचं लाडवाचं. आता लाडू बांधायला घ्यायचे आहेत. ह्या स्टेजलाच लाडू बांधायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही थंड होतोपर्यंत, नाहीतर आपला लाडूचं मिश्रण सगळं घट्ट होऊन जाणार आणि वा लाडू वळता येणार नाही. ही एक ट्रिक आहे मैत्रिणींनो, नक्की लक्षात ठेवा. आता सगळं व्यवस्थित आपला पाक लागलेला आहे. मी आता काढून घेणार आहे टोपामध्ये. हे पहा, टोपामध्ये काढल्यानंतर थोडं गरम आहे म्हणून परत हलवून घेते आणि सहज लाडू वळले जातात फटाफट. तुम्हाला वाटलं तर मोठे करा, छोटे करा, तुमच्या अंदाजाने लाडू बांधा, तुम्हाला कसे आवडतात ते. मी मीडियम साईजचे बांधणार आहे, जास्त मोठेही नाही आणि छोटेही नाही. झटपट होतात, थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे आणि थंड झालं का परत आपण त्याला छान असा आकार द्यायचा आहे. आता थोडं गरम असल्यामुळे फटाफट आपण जेवढं आपल्याला मिश्रण लागतंय लाडूचं ते थोडंसं वळून शेजारी ठेवायचं आणि थंड झालं का परत एक हात मारून व्यवस्थित आपले लाडू तयार होतात, मऊ लुसलुशीत, दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही तेवढाच खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत. पहा, झालेलं आहे आपले लाडू करून. बाजूला ठेवून देते पलिता आता त्याच्यातला आणि सगळा लाडू बनवून घेते. मैत्रिणी, तुम्हाला आवडले असे पाकातले लाडू तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडला तर लाईक करायला सांगा आणि शेअर करायला सांगा. मऊ लुसलुशीत सेकंदात तोंडात विरघळलेला रव्याचा लाडू आता तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, हे पहा, अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत झालेला. बाय बाय, भेटूया पुढच्या.